हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तर आज आमचा ट्रीपचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळीच आवरून हॉटेल आम्हाला सोडायचं होतं. तर तेथील हा नाश्ता आहे, खूप छान प्रकारे नाश्ता होता आणि थोडं थोडंच सर्व पदार्थ खाल्ले मी. त्यानंतर मी तुम्हाला तिथला आजूबाजूचा परिसर दाखवते. इथे सर्व हॉटेल्स आणि खूप उंच उंच डोंगर, झाडे, खूप छान निसर्गरम्य वातावरण होतं हे सकाळचं. तर आज आम्ही जाणार होतो धर्मशाला येथील काही ठिकाणं बघण्यासाठी आणि एक दिवस तर आमचा प्रवासामध्येच गेला. धर्मशाळा हे तिबेटी बौद्ध धर्मगुरू दलाई लामांचे निवासस्थान आहे. एकोणावीसशे साठपासून दलाई लामा आणि तिबेटी निर्वासित सरकार येथे स्थायिक झाले आहेत, ज्यामुळे धर्मशाळा लिटिल ल्हासा म्हणून ओळखले जाते. येथे तिबेटी संस्कृती, बौद्ध धर्म आणि ध्यानधारणा यांचा प्रभाव दिसून येतो. धर्मशाळेच्या उत्तरेस वसलेले हे उपनगर दलाई लामांचे निवासस्थान आहे. येथे नामग्याल मठ आणि तिबेटी संग्रहालय पाहण्यासारखी ठिकाणं आहेत. भागसुनाग मंदिर आणि धबधबा, जे हिंदू धर्मातील पवित्र स्थळ भागसू गावात स्थित आहे. येथील धबधबा पर्यटकांचे आकर्षण आहे, पण मी तिथे काही गेले नव्हते. फक्त भागसुनाथ मंदिर या ठिकाणी गेले. तर तर हा मंदिरातला परिसर होता. मग तिथे नंतर मग थोडीशी शॉपिंग केली आणि तेथील जे दुकानं आहेत, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात ते दुकानं. तर आपण कुठे प्रवासात गेल्यावर आपण तेथील शॉपिंग थोडीशी करतच असतो, म्हणून मग इथे थोड्या थोड्या व्हिडिओ पण मी घेतल्या. त्यानंतर इथे खूप जास्त ह्या प्रवासी गाड्या आणि हे सर्व हॉटेल्स आहेत या ठिकाणाची. खूप छान हा परिसर दिसतोय. पर्यटन स्थळं हे खूप जास्त आहेत. त्यानंतर हे चर्च आहे, चर्च पाहण्यासाठी सुद्धा आम्ही गेलो होतो. तर येथील दोन स्पॉट म्हणजे धबधब्याचा मी काही केला नाही, कारण तिथे खूप उंच चढायचं होतं. आणि त्यानंतर जाता जाता ही चहाच्या मळ्यामध्ये पण आमची बस थांबवली आणि मग चहाच्या मळ्यामध्ये आम्ही फोटो घेतले सर्वांनी. Bye bye. Video आवडली तर लाईक शेअर.